नमस्कार मित्रांनो, मराठीसोबतच हिंदी चित्रपटात आपल्या अभिनयाचा झेंडा गाडणारा लोकप्रिय अभिनेता रितेश देशमुख लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याचा राजा शिवाजी या चित्रपटातील लुक समोर आलाय. या चित्रपटात तो शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहे. रितेश आणि पत्नी जेनेलिया देशमुख यांची जोडी ही प्रचंड लोकप्रिय आहे. जेनेलिया ही महाराष्ट्राची वहिनी म्हणून ओळखली जाते. दोन हजार बारा मध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली होती. तर जेनेलियाने नुकतेच तिच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. मात्र जेनेलियाचा नावाचा उच्चार अनेकदा चुकीचा केला जातो. त्यावर रितेशने त्याच्या पत्नीचं खरं नाव सांगितलं आहे. जेनेलिया आणि विलासराव देशमुख यांची मुलाखत त्यांच्या बंगल्यात झाली होती आणि पहिल्याच भेटीत जेनेलियाने त्यांना पप्पा म्हणून हाक मारली होती. जेनेलिया सोशल मीडियावर चर्चेत असते, मात्र अनेकदा अनेक ठिकाणी तिचं मराठीत नाव चुकीच्या पद्धतीने लिहितात. तिच्या नावाचा संभ्रम टाळण्यासाठी रितेशने मराठीत तिचं खरं नाव सांगितलं आहे. एका मुलाखतीत बोलताना त्याने तिचं खरं नाव सांगितलं आहे. माझ्या बायकोचं नाव जेनेलिया आहे, जेनेलिया नाही, असं त्याने म्हटलंय. यापूर्वी एक ट्विट करतही त्याने तिचं नाव सांगितलं होतं. रितेश आणि जेनेलिया शेवटचे वेड चित्रपटात एकत्र दिसले होते. या चित्रपटाने अनेक मराठी चित्रपटांच्या कमाईचे रेकॉर्ड मोडले. आता चाहते पुन्हा एकदा त्यांना एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहे.